बर्थडे समजा काय.
हा.
चला, तुम्ही काय कराल, व्हिडिओ कॉल कराल काय? तर झालं असं, अठ्ठावीस मेला होता रोहिणीचा बर्थडे आणि त्याच दिवशी लग्न असल्यामुळे आम्ही घरी आलो अकरा साडे अकरा वाजता. सगळं तुम्ही व्हिडिओज वगैरे बघितले, त्या गडबडीमध्ये पाहुणे किती होते, त्या दिवशी आपण काही बर्थडे सेलिब्रेट केला नाही. त्यानंतर राहिलं. दादा आले का?
हे बघा मित्रांनो, केक.
दादा चला या.
असं थोडं.
नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळालं असेल की तुम्ही व्हिडिओमध्ये काय बघायला भेटणार आहे. त्याआधी परत एकदा हाफ कर. हां, आता हे हाफ कशासाठी ना ते सांगतो. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये काय केलं माहिती आहे का? परीला खूप काही बोललेत, पण ठीक आहे, काही जण कॉमेडीमध्ये बोलले, पण मला तुम्ही सांगा, आगाऊ लेकरं नसतील तर आपण असणार आहे का? आणि हे लेकरं आहे का, हे लय आगाव आहे. जर की दुसऱ्यांची लेकरं जर किती शं तीस टक्के असेल ना, मह पो मैजी पोरगी ती सत्तर टक्के. आणि तुम्ही म्हणा तिला धपाटे, तिला आम्ही लय मारतो, लय बोलतो तिला, पण तिला फरकच पडत नाही, म्हणून ती काल तशी करू लागली. आणि राहिला प्रश्न रोहिणीसोबत जमायचा, तर रोहिणी नवीन आहे म्हणून तिच्यासोबत थोडंफार थोडंफार जमत नाही तिला, पण ठीक आहे जमल. आणि तिच्याशिवाय करमत पण नाही तिला, कारण तिची अर्धी कामं तर रोहिणीच करून देते. हां, तर आज काय परी, आज काय आहे, काय आहे आज,
सोनू आहे का?
काय आहे आज, काय आहे? हे काय आणलं,
आलं तुला
काय आणलं?
असं काय?
हां, ते सोनू मामा येऊन बसला म्हणून ती तुम्हाला काहीच बोलणार नाही, कारण की नवीन व्यक्ती आल्यानंतर त्यासोबत बोलत नसते.
बोल ना परी, बोल ना.
तर आज आपण काय करणार आहोत, आज राम आणि रोहिणीच्या लग्नाला एक महिना पूर्ण झालेला आहे, म्हणजे मंथ ॲनिव्हर्सरी पण आहे. अठरा जून रोजी रामचा बड्डे होता आणि अठ्ठावीस मे रोजी रोहिणीचा बड्डे होता. तर विषय काय काय झाला ना ते सांगतोय, कमेंट्स करू नका, थांबा एक मिनटं, तुम्हाला कमेंट व्हिडिओ संपल्यावर कमेंट्स करा, पण माझं म्हणणं तुम्हाला पटतंय का नाही ते बघा. तर झालं असं, अठ्ठावीस मेला होता रोहिणीचा बड्डे आणि त्याच दिवशी लग्न असल्यामुळे आम्ही घरी आलो अकरा साडे अकरा वाजता. सगळं तुम्ही व्हिडिओज वगैरे बघितले, त्या गडबडीमध्ये पाहुणे किती होते, त्या दिवशी आपण काही बड्डे सेलिब्रेट केला नाही. आणि समोरचे पाच दिवस देखील तुम्हाला माहिती आहे कशी परेशानी होती, कशी धावपळ होती, म्हणून तिचा बड्डे आपण सेलिब्रेट केला नाही. राहिला प्रश्न अठरा जूनचा, तर अठरा जूनला प्रत्येक वर्षी आपण बड्डे सेलिब्रेट करतो. आम्हाला बरेचसे कमेंट्स पण आले, रामदासचा बड्डे का बरं केला नाही. तर ॲक्च्युअलमध्ये केक आणून ठेवला होता आणि एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं असेल की केक खाती आहे परी किंवा कोमल, तर तो केक आम्ही तसाच कापला, सेलिब्रेट नाही केला, कारण की त्याचीच इच्छा नव्हती बड्डे सेलिब्रेट करायची. काय इच्छा नव्हती, काय वाटत होतं?
वहिनीची तब्येत खराब होती, त्यामुळं म्हटलं कशाला उगाच.
हां, वहिनीची तब्येत खराब होती म्हणे, त्यामुळं त्यांना बड्डे काय सेलिब्रेट करायचा विचार नाही केला. आणि आज त्यांच्या लग्नाला एक महिना पूर्ण झालेला आहे, तर आपण तिन्ही जे आहे ते सोबत सेलिब्रेट करायचा प्रयत्न करतोय. तर माझी गोष्ट कदाचित तुम्ही समजून घ्याल अशीच अपेक्षा करतो. बाकी परी एकदा हाय कर बाळा. कसं कसं करायचं हाय? बरं नमस्कार कर.
नाही करणार होती, तिचा सोनू मामा बघतोय ना. तर चला पटकन दिवशी मी तुमच्यासोबत इंट्रोडक्शन करून देऊ सगळ्यांचं, कारण की आजच्या व्हिडिओला स्टार्टिंग झालेले आहे. तर आज रोहिणी बघा, रोहिणी साडी कधीची आहे मला तर माहीतच नाही का.
हळदीची.
मग ही कधी घालती का नाही तू?
घातलीच होती.
कमाल आहे बाबा तुमची. आणि माहिती का मित्रांनो, कोमल इकडे आज नाही का आमची इथं हळद आहे माहिती आहे का? हे बघा काय कमाल आहे बाबा आणि काय नाही, तुम्ही सगळं दोघींना पिवळ्या पिवळ्या साड्या घातल्या,
नाही, त्यांचं लाय जास्त घट्ट, माझं फिक्कट आहे.
पण तुम्ही कमी हळद खेळलात का? चला लवकर. आणि ही आई, आई पण थोडी तयार झाली आहे. चला लवकर लवकर व्हा इकडे. चलो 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 चलो. आमचे हिंदी व्हिडिओ आवडताय का मित्रांनो ते सांगा बरं. मी आणि हा पण व्हिडिओ येईन थोडा हिंदी.
कट करायचं.
काय हा ताट वगैरे करा ना, त्यांना ओवाळा लागत नाही. तू का पळतोय रे, का पळतोय? हाफ चड्डी घातलेली आहे. ओके, तिथं पाहिलं सगळ्या लोकांना तुला. <laughs> हां, आता इथं केक वगैरे आणलेला आहे. तर आता आई ताट वगैरे करते. आपण काय करूया आता यांचा बड्डे गिड्डे सगळं काही सेलिब्रेट करूया मस्तपैकी, आणि लागलीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. चला आवर बरं पटापटा. किचन तसंच पडलेलं आहे, स्वयंपाकाचं काही मेळ नाही आहे. ओके चला. ओके, तर हे बघा असं काही ताट तयार केलेलं आहे मस्तपैकी.
काय बाई तू केक खाती का बा?
इकडे केक आणलेला आहे, काढ केक.
कोणचं कुत्तू?
चल केक दाखव मला आता कोणता आहे. तर आई इकडे सापडतीये,
तिकडे बघ, तिकडे. नमस्कार.
काय करणार?
रोहिणी आणि आई. दादा केव्हा येणार आहे?
आहे दादा घरी.
नाही ना, गेली गाडी घेऊन बाहेर.
हो.
हे बघा हा केक आणलाय.
ते टायटल नाही टाकलं का? काहीच नाही.
नाही ग, ला ध्यानातच नाही राहिलं माझ्या, ध्यानातच नाही राहिलं. दादा आले का?
हे बघा मित्रांनो केक.
दादा चला या,
असं आहे.
चला बरं मस्तपैकी आता काय करूया, बड्डे सेलिब्रेट करूया. आणि आपण
त्याला काहीतरी गुण धरा, चला गुण.
तर कुठला प्रोग्राम आहे काय आहे आता परत परत विचारू नका, तुम्हाला सांगितलं आहे मी. ओके
चल, तू माझ्या मांडीवर, मी मदत.
चला घ्या, कोण पहिले वळणार आहे? दाल बोलाई. हे बघा
यावा.
चला
हा कापू का?
नाही वाळायचं ना.
चला, इथं बड्डे आणि पहिल्या महिन्याचे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणं चालू आहे दोघांचीही. तर रोहिणी तू तुझा बड्डे समज, रामा तू तुझा बड्डे समज, आणि तुम्ही दोघंजण तुमच्या लग्नाचा बड्डे समजा.
हा.
काय चला, तुम्ही काय कराल, व्हिडिओ कॉल कराल काय?
खावया
पण आवाज कमी करा, इकडे आवाज नाही आला पाहिजे तुमच्या लेकीचा.
बेकार म्हणे आपली मला.
हं, तर असं काही चालू आहे इकडे.
ते पैसे गिसे टाकणं पडते का?
परीचं काय बरं, परीचं मदतच काय परी तुझं?
हा, पैसे गिसे टाकणं पडते काही?
नाही नाही.
हं, चला चल कोमल ओवाळ बरं पटकन.
पोरीला वाटते मला कोण खाऊ घालत नाही.
<laughs> हं, चला.
कोण दवाखान्यात द्या
तर अं, यांचा आता बड्डे सेलिब्रेट चालू आहे. रामाचा पंचवीसावा बड्डे आहे का सत्तावीसावा?
नेट बंद तिचं, नेटी बंद होस का?
सव्वीस.
सव्वीसावा बड्डे आहे आणि रोहिणीचा विसावा बड्डे आहे.
अठ्ठावीस तारीख टाकेल बघ फेसबुकला.
तुझे चुकीचे टाकले असेल काही.
पण अठ्ठावीस तारखेला झाला बड्डे.
परी पाहून राहील ना ग काका कसं खाते म्हणून.
चुकीचं नाही, बरोबर झालं, अठ्ठावीस तारखेलाच झाला बड्डे.
थोडं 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 ते थोडं ते.
हं. हं, चला. परी, जिलेबी आवडली तुला? जिलेबी आवडली? एवढं गोड खाती तू, एवढं गोड खाती. आजीच्या लाडानं वाया गेली म्हणे परी.
कोण म्हणे? कम कमेंट येईल.
हम्म आईच्या लाडनं
हा,
कोण म्हणे?
सगळेच म्हणायला लागले.
सगळेच म्हणाले.
मन मन आता राहू दे ना महिनाभर.
हम्म
बरं राहू दे आता.
माझी दिसत नाही ना तिला.
कोमल चाललेली माहेरी, तेव्हा ती महिनाभर राहणार आहे काय. हं, चला घ्या आता चाकू घ्या.
चला कापू का? हा.
चल कोमल ये इकडे,
हा, कापू का?
काहीच दिसणार.
ये इकडे चल. हां, happy birthday to you, happy birthday to you.
कोणाला खाऊ घाल रे?
दोघं जण खाऊ घाला एकमेकाला. हॅपी बर्थडे टू
थांब ना बाई तू.
थांब ना पिलू, पिलू थांब ना.
you.
हम्म
चला खाऊ घाला एकमेकाला. इकडे बघा, तुझा फोटो घेतो मी. हां, इकडे बघा. ओके थांबा. हं.
हा, राम मामाच बर्थडे.
छान असा बड्डे चालू आहे. हं.
हम्म तरी वाजवती टाळ्या.
ओके चल कोमल, खाऊ घाल पटापटा केक.
थांब थांब, तू खाऊ घाल.
जा आई खाऊ घाला, दादा खाऊ घाला.
घालते मी नाही घालत.
चला हो चला. तर असं काय यांचा बड्डे सेलिब्रेट झाला आहे. चला या या हो. बघा असा काय यांचा बड्डे आपण सेलिब्रेट केला आहे मस्तपैकी.
ला.
चला दादा खाऊ घाला लवकर, चला बरं. बस चल, दिवसभर तर घेतातच व्हिडिओ चालू असताना बी.
हम्म. म्हणतं मग लोक म्हणतात.
हं, चला.
खाऊ घाल बाई, तू खाऊ घाल कोमल. चला मी आता खाऊ घालतो मित्रांनो.
सगळ्याला एकच घास.
हां चला.
हे बा, हे बा.
काय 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 पिल्लू पा कॅटरीला
काय काय
ये
फसवला हो दादा. अरे अरे मागचं आहे का?
चला.
जा पुन्हा. ए इथं
झालं का?
बड्डे असं काही सेलिब्रेट केलं आहे आणि मला पण जायचं आहे थोडं आउट ऑफ, तुम्हाला कळलेच लवकरच कुठं जातोय काय जातोय तर.
हे बा मनीष ताई का दाखव, मनीष ताईला दाखव.